आज आपण एका महत्त्वाच्या राजकीय घडामोडीबद्दल बोलणार आहोत, जी महाराष्ट्राच्या राजकारणात खळबळ माजवत आहे. केंद्रीय सामाजिक न्याय राज्यमंत्री आणि रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाचे अध्यक्ष Ramdas Athawale यांनी महाराष्ट्रातील भाजपवर नाराजी व्यक्त करत थेट पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्याकडे तक्रार केली आहे. या तक्रारीमुळे राजकीय वर्तुळात चर्चा सुरू झाली आहे की Ramdas Athawale भाजपशी वेगळे होणार का? त्यांच्या या तक्रारीमागचं कारण काय आहे आणि याचा महाराष्ट्राच्या राजकारणावर काय परिणाम होऊ शकतो? चला जाणून घेऊया या प्रकरणाची सविस्तर माहिती आजच्या व्हिडिओमध्ये. नमस्कार, मी नील सोनार, तुम्ही पाहत आहात bolmh. महाराष्ट्रातील महायुती सरकारच्या मंत्रिमंडळ विस्तारानंतर एक मोठी राजकीय खळबळ उडाली आहे. केंद्रीय मंत्री Ramdas Athawale यांनी महाराष्ट्रातील भाजप नेतृत्वावर नाराजी व्यक्त केली आहे. त्यांनी थेट पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्याशी दहा मिनिटं चर्चा करून आपली नाराजी व्यक्त केली. ही बातमी दहा ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी समाज माध्यमांवर पोस्टद्वारे समोर आली आहे. आठवले यांच्या नाराजीचं मुख्य कारण आहे महायुती सरकारच्या मंत्रिमंडळ विस्तारात त्यांच्या पक्षाला म्हणजेच रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाला स्थान न मिळणं. पंधरा डिसेंबर दोन हजार चोवीस रोजी झालेल्या मंत्रिमंडळ विस्तारात एकोणचाळीस आमदारांनी मंत्रिपदाची शपथ घेतली, पण आठवले यांच्या पक्षाच्या एकमेव आमदाराला मंत्रिमंडळात स्थान मिळालं नाही. याबाबत आठवले म्हणाले, मुख्यमंत्री Devendra Fadnavis यांनी आम्हाला एक मंत्रिपद देण्याचं वचन दिलं होतं, पण ते पूर्ण झालं नाही. यामुळे आमच्या पक्षाच्या कार्यकर्त्यांमध्ये नाराजी आहे. याशिवाय आठवले यांना मंत्रिमंडळ विस्ताराच्या शपथविधी समारंभाचं निमंत्रणही मिळालं नव्हतं, ज्यामुळे त्यांची नाराजी आणखी वाढली. त्यांनी याबाबत भाजपकडून माफी मागितल्याचंही सांगितलं, पण त्यांचा राग शांत झालेला नाही. आठवले यांनी पंतप्रधान मोदींना सांगितलं की महाराष्ट्रात RPI ला योग्य सन्मान मिळत नाही. आम्ही महायुतीचे घटक पक्ष आहोत, पण आमच्या कार्यकर्त्यांना आणि समाजाला दुय्यम वागणूक मिळत आहे. Ramdas Athawale हे गेल्या अनेक वर्षांपासून भाजपसोबत गठबंधनात आहे. दोन हजार अकरा पासून त्यांनी शिवसेना आणि भाजपसोबत युती केली आहे आणि दोन हजार चौदा पासून ते केंद्रात सामाजिक न्याय आणि अधिकारिता राज्यमंत्री म्हणून कार्यरत आहे. दोन हजार चोवीसच्या विधानसभा निवडणुकीत त्यांच्या पक्षाला दोन जागा मिळाल्या, पण त्यांना चार ते पाच जागा हव्या होत्या. याबाबतही त्यांनी यापूर्वी नाराजी व्यक्त केली होती. आठवले यांचा पक्ष दलित आणि मागासवर्गीय समाजाचं प्रतिनिधित्व करतो आणि त्यांच्यामध्ये भाजपने त्यांच्या समाजाला आणि पक्षाला पुरेसं महत्त्व दिलेलं नाही. आठवले यांनी पंतप्रधान मोदींना हेही सांगितलं की महाराष्ट्रात दलित समाज आणि आमचे कार्यकर्ते महायुतीच्या विजयासाठी मेहनत करतात, पण आम्हाला सत्तेत योग्य वाटा मिळत नाही. त्यांनी पुढे असा इशाराही दिला की जर भविष्यातही असंच दुय्यम वागणूक मिळाली तर ते महायुती सोबतच्या युतीचा पुनर्विचार करू शकतात.
या प्रकरणावर महाराष्ट्रातील प्रमुख नेत्यांनीही आपले मत मांडले आहेत. सर्वप्रथम मुख्यमंत्री Devendra Fadnavis म्हणाले, आम्ही सर्व मित्र पक्षांना सोबत घेऊन काम करत आहोत. मंत्रिमंडळ विस्तारात काही मर्यादा असतात, पण आरपीआयला भविष्यात योग्य संधी देण्याचा आम्ही प्रयत्न करू. मग उपमुख्यमंत्री Eknath Shinde शिंदे यांनी या विषयावर फारसं बोलणं टाळलं, पण ते म्हणाले, महायुतीत सर्व पक्षांना सन्मान मिळतो, आम्ही सर्वांना एकत्र घेऊन पुढे जाऊ. मग राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गटाचे नेते सुनील तटकरे त्यांनी आठवले यांच्या तक्रारीवर टीका करत म्हटलं, महायुतीत सर्व पक्षांना योग्य स्थान मिळालं आहे. आठवले यांनी आपल्या कार्यकर्त्यांना शांत करावं आणि सत्तेत सहभागी होण्यासाठी सकारात्मक भूमिका घ्यावी. काँग्रेस नेते बाळासाहेब थोरात, विरोधी पक्षांच्या नेत्यांनी या प्रकरणावर चिमटा काढत म्हटलं, आठवले यांना आता कळलं की भाजप फक्त स्वतःच्या फायद्यासाठी गठबंधन करते, त्यांनी आता जनतेच्या हितासाठी विचार करावा. Ramdas Athawale यांची नाराजी ही महायुतीच्या अंतर्गत असलेल्या तणावाचं द्योतक आहे. महाराष्ट्रात दोन हजार चोवीसच्या विधानसभा निवडणुकीत महायुतीने दोनशे तीस जागा जिंकून मोठा विजय मिळवला, पण मंत्रिमंडळ विस्तारात सर्व मित्रपक्षांना समाधानकारक वाटा मिळाला नाही. आठवले यांचा पक्ष हा दलित समाजाचं प्रतिनिधित्व करतो आणि त्यांची नाराजी ही दलित मतदारांमध्येही असंतोष निर्माण करू शकते. याशिवाय स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका जवळ येत असताना आठवले यांची ही तक्रार महायुतीसाठी डोकेदुखी ठरू शकते. काही राजकीय विश्लेषकांचं म्हणणे आहे की आठवले यांनी ही नाराजी व्यक्त करून आपल्या पक्षाच्या कार्यकर्त्यांना आणि मतदारांना एक संदेश देण्याचा प्रयत्न केला आहे. त्याचवेळी पंतप्रधान नरेंद्र मोदींशी थेट संवाद साधून त्यांनी आपलं राजकीय वजनही दाखवण्याचा प्रयत्न केला आहे. मात्र भाजप ही नाराजी किती गंभीरपणे घेते आणि आठवले यांना समाधानकारक उत्तर देते हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. Ramdas Athawale यांनी दलित पॅन्थर चळवळीपासून आपल्या राजकीय कारकिर्दीला सुरुवात केली. मराठवाडा विद्यापीठाच्या नामांतर आंदोलनात त्यांनी महत्त्वाची भूमिका बजावली होती. एकोणावीसशे नव्वद ते पंच्याण्णव मध्ये ते महाराष्ट्र सरकारमध्ये समाज कल्याण आणि परिवहन मंत्री होते. त्यानंतर त्यांनी लोकसभा आणि राज्यसभेत महाराष्ट्राचं प्रतिनिधित्व केलं. सध्या ते केंद्रात सामाजिक न्याय मंत्रालयात राज्यमंत्री आहेत आणि दलित आणि मागासवर्गीय समाजाच्या हक्कांसाठी लढत आहे. त्यांच्या या तक्रारीमुळे त्यांचा पक्ष आणि त्यांचं राजकीय भवितव्य पुन्हा एकदा चर्चेत आलं आहे. Ramdas Athawale यांनी महाराष्ट्रातील भाजपवर व्यक्त केलेली नाराजी आणि पंतप्रधान मोदींकडे केलेली तक्रार यामुळे महायुतीच्या एकजुटीवर प्रश्नचिन्ह निर्माण झालं आहे. मंत्रिमंडळ विस्तारात आरपीआयला स्थान न मिळाल्यामुळे आठवले यांचा राग स्वाभाविक आहे, पण याचा परिणाम महायुतीच्या भविष्यातील रणनीतीवर कसा होतो हे पाहणं उत्सुकताचं ठरणार आहे. तुम्हाला या प्रकरणाबद्दल काय वाटतं? तुमचे मत आम्हाला कमेंटमध्ये सांगायला विसरू नका आणि अशाच व्हिडिओंकरिता सबस्क्राईब करा bolmh या आपल्या युट्यूब चॅनलला. धन्यवाद.